नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे कळंब रोडला रेल्वे फाटकच्या अगदी पुढच्या बाजूला एक पंचवीस बाय चाळीस साईजमध्ये प्लॉट विक्रीसाठी आला आहे. बारा लाख रुपये प्लॉटची रेट आहे. अ, असेच दोन प्लॉट उपलब्ध आहेत पंचेचाळीस पंचेचाळीसमध्ये. ज्यांना कोणाला पाहायचे असेल तर नक्की संपर्क करा. प्लॉट पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी आपल्या ऑफिस ऑफिसून तुम्हाला प्लॉट दाखवण्यात येईल. मित्रांनो, खूप सुंदर प्लॉट आहे. पाठीमागच्या वेळी देखील आपल्याकडे तेरा लाखाला प्लॉट आला होता. विदिन सात दिवसाच्या आतमध्ये तो प्लॉट गेला. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे कळंब रोडला बारा लाखामध्ये पंचवीस बाय चाळीस हजार स्क्वेअर फुटामधील प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला पाहायचं असेल तर नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये laturpropertyadda नावाने त्या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर मिळेल. या ठिकाणी बघू शकता तुम्ही, राहतं घर देखील बाजूला आहे. बरेचसे घर या ठिकाणी बांधकाम चालू आहे. बरेचसे बरेच जण या ठिकाणी राहायला आलेले आहेत. रेल्वे फाटक जे आहे, रेल्वे फाटकपासून एक दोनशे मीटर अंतरावरती हा खुला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे. मित्रांनो, असे प्रॉपर्टी बऱ्याचशा कमी येतात, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. तुमच्या जवळपास मित्रपरिवार, नातेवाईकामध्ये ज्यांना कोणाला प्लॉट खरेदी करायचा असेल त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. हजार स्क्वेअर फूटमध्ये असे दोन प्लॉट आपल्याकडे अवेलेबल आहेत पंचवीस चाळीस पंचवीस चाळीसमध्ये. त्या ठिकाणी तुम्हाला ते दोन्ही प्लॉट मिळू शकतील. अधिक माहितीसाठी खालील नंबरला संपर्क करा. धन्यवाद.